ठेवला आणि यशवंत पतसंस्थेच्या विरोधात स्टेटमेंट करून सुद्धा या यशवंत पतसंस्थेच्या ठेवी कमी न होता वेगानं वाढल्या. अशा प्रकारच्या या परिसरातल्या ज्या पतसंस्था आहेत, या परिसरातल्या पतसंस्थांच्या निमित्ताने दादा महाराष्ट्रातले जे पतसंस्थांचे प्रश्न आहेत, मी आता आपल्याला निवेदन दिलं, आपण सांगितलं की सहकार मंत्र्यांकडे मी ती जबाबदारी सोपवतो. सहकार मंत्री महोदयांना मी विनंती करतो की यामध्ये ज्या ज्या अडचणी असतील, इतर खात्याच्या ज्या अडचणी असतील त्या सोडवण्याकरता आपण अजितदादाकडे जाऊया, पण या आमच्या प्रश्नामध्ये आपण लक्ष घालावं अशी महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं मी आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो. आणि महाराष्ट्रातल्या पतसंस्था चळवळीच्या वतीनं वाघसाहेब आपलं आणि आपल्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आपल्या संस्थेची आणखी प्रगती होत राहो. फक्त एक सूचना आपल्याला देऊ इच्छितो. आता आपली इमारत सर्वांग सुंदर झालेली आहे. ही इमारत आपली बघितल्यानंतर किंवा या आपल्याकडे बघून आपल्या संस्थेच्या ठेवी खूप गतीने वाढायला लागतील. कदाचित पुढच्या एक वर्षात हा पंच्याऐंशी कोटीचा आकडा तुम्ही शंभर कोटीकडे वाटचाल करता तो दोनशे कोटीपर्यंत सुद्धा तुमची वाटचाल नक्की पार पडेल. आणि ही पार पडत असताना खात्याच्या अधिकाऱ्यांचं व्यावसायिक मंडळ आलं, ती एकही बँक आतापर्यंत अडचणीतून बाहेर निघालेली नाही, हे दुर्दैवानं सत्य आहे. त्यामध्ये सहकार खात्याच्या काही अडचणी असतील, त्यांच्याकडे कर्मचारी संख्या कमी असेल हे आम्ही समजू शकतो, पण या जबाबदाऱ्या जर मंत्री महोदय आपण आमच्यावर सोपवल्या, विशेषतः मलकापूर बँकेच्या बाबतीत आम्ही आपल्याला अनेक वेळा भेटतो, तर ही बँक सुद्धा आम्ही अडचणीतून बाहेर काढून दाखवू. आणखी एका संकटाचा उल्लेख दादा मी जाणीवपूर्वक करू इच्छितो की महाराष्ट्राला प्रसिद्ध असलेले किरीटजी सोमय्या ते दोन वर्षापूर्वी या भागामध्ये आले आणि त्यांनी जाहीर विधान केलं की पतसंस्थांमध्ये ठेवी ठेवू नका, विशेषतः यशवंत पतसंस्थेमध्ये ठेवी ठेवू नका. अशा प्रकारचं विधान जेव्हा आम्ही केलं त्या दुसऱ्या दिवशी.